नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
गायरान व वनजमिनीच्या हक्कासाठी मालकी हक्काच्या सातबारा नोंदीसाठी बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह. गेली तीन दशकापासून बेघर, भूमिहीन, मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील दगडखाण कामगार, भिल्ल, पारधी व आदिवासी यांनी निवास प्रयोजनासाठी अतिक्रमण केलेला भूखंड त्यांच्या नावे करून सातबारा उतारे करावेत यासाठी संघर्ष सुरू आहे. मात्र शासन व प्रशासन यांनी कायम तोंडाला पाने पुसण्याचे काम करत आहेत. तरी सन दोन हजार अठरा शासनाने शासकीय जमिनीबाबत घेतलेल्या निर्णयाची तातडीने प्रशासनाने अंमलबजावणी करावी यासाठी दिनांक पंधरा ऑक्टोबरपासून दगडखाण कामगार विकास परिषद महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष ऍडव्होकेट बी एम रेगे यांच्यासह शेकडो दगडखाण कामगार व आदिवासी बांधव बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह करणार आहेत.
ऍडव्होकेट बी एम रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण असंघटित कामगार विकास परिषद महाराष्ट्र. गेली तीस वर्षापासून गायरान जमिनीवरती राहणारे दगडखाण कामगार, भिल्ल समाजाचे, पारधी समाजाचे असे आदिवासी वर्ग यांना त्यांच्या नावाने सातबारा करावा आणि त्यांचा जमीन हक्क शासनाने द्यावा यासाठीची लढाई चालू आहे. किंबहुना एकेकाळी कायदा होता, परंतु शासन निर्णय होता. तो शासन निर्णय दोन हजार अठरामध्ये झालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी प्रशासनाकडून करण्यामध्ये हलगर्जी होत आहे आणि ह्या हलगर्जीच्या विरोधामध्ये निषेधामध्ये उद्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून वाघेश्वर नगर वाघोली येथील मोठ्या मैदानावरती सुमारे शेकडोच्या संख्येनं दगडखाण कामगार आणि आदिवासी वर्ग हा अन्न त्याग सत्याग्रहाच्या हत्यार उसपून त्या ठिकाणी आंदोलन करत आहे. किंबहुना आमची आशा आहे की ह्या आंदोलनाने प्रशासनाने दखल घ्यावी ह्या आंदोलनाची आणि त्यातून तीव्रतेला स्वरूप देणं देऊ नये प्रशासनानं, अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
मागण्या मान्य नाही झाल्या काय करणार?
आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, कारण हा लढा तीस वर्षाचा असल्यामुळे आम्ही प्रशासनाला सोडणार नाही. उपोषण तर चालूच राहील. किंबहुना कामगारांनी आणि आदिवासी या आंदोलनाचं काय स्वरूप घेतील याचा अंदाज आम्ही आज तरी सांगू शकणार नाही.